व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर संमेलनाच्या पार्श्वभूमीवर वित्त, आरोग्य, शिक्षण यासह इतर महत्त्वाच्या क्षेत्रांवरही ग्लोबल साऊथ देशांच्या मंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे विचारविनिमय केला. शाश्वत विकासासाठी आणि सामायिक जागतिक आव्हानांवर मात करण्यासाठी शिक्षण हे प्रभावी साधन असल्याचं केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आज ग्लोबल साऊथ शिक्षण मंत्र्यांच्या बैठकीत सांगितलं. दर्जेदार शिक्षणाद्वारे अधिक लवचिक, समृद्ध आणि शाश्वत भविष्य साकारण्यासाठी आणि शिक्षण व्यवस्थेत परिवर्तन घडवण्यासाठी सामूहिक सामर्थ्याची सांगड घालण्याकरता हे शिक्षणमंत्री एकत्र आले होते. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या वित्तमंत्र्यांच्या सत्रामध्ये शाश्वत विकास उद्दिष्ट, आर्थिक समावेशकता, हवामान बदलाचा सामना करण्यासाठी वित्तपुरवठा आणि यासाठी या देशांमधलं सहकार्य यासारख्या विषयांवर चर्चा झाली. ग्लोबल साऊथ देशांनी जनकेंद्री विकासाचा मार्ग अवलंबावा असं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. तर वन वर्ल्ड वन हेल्थ या संकल्पनेखाली आयोजित आरोग्यमंत्र्यांच्या सत्राला केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी संबोधित केलं. या देशांच्या सामूहिक प्रयत्नातून आरोग्य संपन्न आणि सुरक्षित जग साकारण्यासाठी मदत होईल असा विश्वास नड्डा यांनी व्यक्त केला.